काही मातांना कमी दूध येतं असं त्यांचं म्हणणं असतं, तेव्हा त्यांना चिंता असते की आपलं दूध बाळाला पुरेल की नाही, तर अशा मातांनी काय करावं?
कमी दूध येतं म्हणजे काय हे आधी नीट त्यांनी स्पष्ट करावं की कमी दूध येतं म्हणजे काय. तर आपण आधी बघू की बाळाला दूध पुरतंय की नाही हे कसं ओळखायचं. ओके, बाळाला शू बघायची बाळाची. हा, शू हे लिटमस टेस्ट सारखं आहे. पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या 24 तासात बाळाला एक शू झाली असेल, दुसऱ्या 24 तासात बाळाला 2 शू झाले असतील, तिसऱ्या 24 तासात बाळाला 3 शू झाले असतील आणि चौथ्या दिवसांपासून 24 तासामध्ये बाळाला 6 पेक्षा जास्त वेळा शू झाली असेल तर बाळाला दूध पुरतं आहे. याच्या सोबतच बाळ जर का आनंदी असेल, दूध पिऊन झोपत असेल, जेव्हा जागतंय तेव्हा बाकीच्या ऍक्टिव्हिटीज करत असेल ते, तर बाळाला व्यवस्थित दूध पुरतंय असं समजून जायला काहीच हरकत नाही. आणि जर अगदी शंका असेल तर जरूर आठवड्याच्या आठवड्याला एकाच स्केलवरती जाऊन वजन मोजावं. पहिला आठवडा बाळाचं वजन कमी झालेलं असतं. पहिले 4-5 दिवस बाळाचं वजन जन्मवजनाच्या 7 ते 10% कमी होतं. त्यानंतर हळूहळू वजन वाढायला सुरुवात होते. साधारण 15व्या दिवशी बाळाचं वजन जन्म वजनाच्या सोबत असतं किंवा थोडंसं जास्तच झालेलं असतं. पण 15व्या दिवशी जर का वजन जन्मवजनापेक्षा कमी असेल तर मात्र आईला सल्ल्याची गरज असते. तिने दूध कशा प्रकारे पाजावं हे याच्यासाठी तिने मदत घ्यावी. आणि 15व्या दिवसानंतर साधारणपणे आठवड्याला 200 ग्रॅम वजन बाळाचं वाढतं. तर हा आपला वाढीचा दर बरोबर आहे की नाही हे अवश्य बघावं. अंगणवाडींमध्ये वजन काटे अवेलेबल असतात, उपलब्ध असतात. अंगणवाडीमध्ये जाऊन बाळाचं वजन जरूर तपासावं. आणि जर का वजन बरोबर वाढत असेल, बाळाची शू चांगली असेल तर अगदी बाळाला दूध पुरतं आहे याची खात्री बाळगावी.